आणि ज्या मर्यादेनुसार त्या राजकर्त्याला तुम्ही वावरायला लागेल.
आम्ही त्या राजकर्त्यापर्यंत जाऊन त्यांची सहमती घेऊन नंतर तुम्हाला आम्ही कथित करू.
पण विनंती, एक लक्षात ठेवा, कायमची द्याल तर मी मोकळा होईल.
कित्येक काय काळजीच करू नका तुम्ही.
ही काशी कायमची जर द्याल तर मला जागायला जागा नाही.
भोलेनाथ, भोलेनाथ, तुमची काळजी आम्हाला सुद्धा आहे, कारण या तुमच्या काशीसाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
आणि म्हणून मग चला, तुम्ही तोपर्यंत राहणार कुठं?
वेळ काढा,
काशी सोडणार म्हणता, जाणार कुठं?
जागा शोधा आता.
आहे कुठं राहू? एक पर्याय आहे, एक पर्याय आहे, आहे पर्याय आहे. अहो, ज्याप्रमाणे चंद्र देवतेला तुम्ही तुमच्या अंगावर धारण केला, त्याचप्रमाणे मंदार पर्वताची सुद्धा इच्छा होती एक ना एक दिवस या देव म्हणजे साक्षात शिवशंभू महादेव याला आपल्या अंगावरती धारण करायचंय. मग तेवढा कालावधी तुम्ही मंदार पर्वतावरती जाऊन राहा.
म्हणजे नारदा,
तोपर्यंत मी मंदार त्या पर्वतावर जाऊन राहू. हे तुम्ही दोघे जण पिता पुत्र ठरवून आला, विश्व कार्यासाठी ठरवून आलेलो आहे.
विश्व कार्यासाठी करो, काशीवर
विश्व कार्यासाठी मी तिथं राहू.
होय,
राम राम दास
काशीची जबाबदारी तुमची.
नारायण. आपल्याला काय इकडचं तिकडे आणि तिकडचं इकडे कलहाला साधन मिळालं पाहिजे. कलह लावला नाही तर आपल्या जीवाला थारात नाही तर. पण देवदानव आणि मानवा कळ लावायला नारद सभा. हा कलहाचा रोग मी लावलाय केव्हा जाऊन गगनाला भिडेले काही सांगता येणार नाही. पण देवा, याच्यात होतंय काय सारं जग मला दूषण देते. कुणी आगळ्या म्हणतात, ओमारा म्हणतात, उभ्या शनीचं नक्षत्र म्हणतं, कुणी सपाट पायाचं म्हणतं. पण आमचं कसं आहे, कुणी निंदा कुणी म्हणता, आमचा आपला जनहिताचा रंदा. हे सज्जनानो, हे दुर्जनो एकत्र करा. सज्जन दुर्जन भक्त जना मार्ग दावितो सकल जना. सदा मी भजतो नारायणा, सदा मी भजतो नारायणा, सदा मी सज्जन दुर्जन भक्त जना मार्ग दावितो सकल जना. सज्जन दुर्जन भक्त जना मार्ग दावितो सकल जना. सदा मी भजतो नारायणा, सदा मी भजतो नारायणा. गळ्यात वीणा चिपळी हाती, गळ्यात वीणा, गळ्यात वीणा, गळ्यात वीणा चिपळी हाती, प्रभुनामाची गातो महती, प्रभुनामाची गातो महती शरण जाऊया तव चरणा, कोण तारील हरी विना. शरण जाऊया तव चरणा, कोण तारील हरी विना. सदा मी भजतो नारायणा, सदा मी भजतो नारायणा, सदा मी भजतो नारायणा. सज्जन दुर्जन भक्तजना मार्ग दावितो सकल जना. सज्जन दुर्जन भक्तजना मार्ग दावितो सकल जना. सदा मी भजतो नारायणा, सदा मी भजतो नारायणा.
ओ.